हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आमची टीम आली आज अर्नाळा बीचवर फिरायला. तर तुम्ही बघा आणि देखा इकडे हे बोंबील तुम्ही आणि यो नजारा बघा किती भारी. इकडून यो समुद्र. तर असा आहे तो अर्नाळा बीच. इकडून हे या येड बोलायचा, यांची भाषा मस्त आहे, बोलता मस्त, विचारतात त्या, पण त्यांची भाषाच समजत नाही काय सांगतात ते विचारायचे. बोलता मस्त.
हाय गाईज, तर आम्ही आलो अर्नाळा बीचवर. मज्जा जी इकडे बघा तुम्ही, आमची आज मज्जा.
तर हा मित्रांनो, फोटो कर, धर ना यो.
व्हिडिओ बनी तुम्हाला.
दुसरा घेऊन 5 मिनिटं. कट करून.
मित्रांनो, मजा जी याची टकून येऊन नुसतं फोटो काढायला लागला देखा. तर यो बघा, यो यो फोटोच काढायले. अरे मजा जेन याची.
तर हाय मित्रांनो, आम्ही एकदम, तर हाय मित्रांनो, एकदम मजा जशी आली आहे. पण आपल्या भिजायचं नाही मित्रांनो. आणि फोटो आणि बुडून जाईल ना, घेऊन नाही वाटत मला मित्रांनो, पण भिजायचं नाही आपल्याला. त्याच्यामुळे आपण भिजत नाही, मध्ये जात नाही, नाही तर आपण तिथेच वर गेलो असतो मित्रांनो. आपल्याला घेऊन नाही वाटत हा. आणि फुल पब्लिक आहे डायरेक्ट.
फुल मस्ती.
भरेल आहे मित्रांनो, एकदम भारी दिसतो. तुझी आईची गाडी, कॅमेरा. आणि आता चाललोय घरी. आणि बस.
इकडं वाळवायला घेतलंय बोंबील, तर आपण जवळ जाऊन बघू आता. बरं थांबा. हेच ते बोंबील मित्रांनो, मगा धरून बघले तुम्ही ते, ते हेच ते आहात पार दूर. मी फिरायला तर नव्हतं जायला कंचे बीचवर कव्हा, पण इकडं आलो, थोडा वेगळा वाटत, म्हणजे मस्त दूर दूर देखलं तिकडं पाणी, माती, मस्त सपाट जागा, जाम भारी असं फिरायला नरम नरम. बरं, आता इकडं मासं बघायला जाऊ आपण, कसं काय ते बारीक छोटे मोठे. मावली ढोमेली कवा नव्हती देखली, ती आज देखली आहे इकडं. बीचवर आलो म्हणून येडा आहात. अजून इकडं कचऱ्यासारखा मासा वतरतो.
भावांनो, मी इकडे जातो तिकडं मासच देखतो. देखा इकडे तवडाई बोंबली ढोमेली नि काय या हे चाललंय जे. तर थांबा, थोडे मोहरे दाखवीत तुम्हाला. हा, अजून हे इकडे देखा, हे केवढं झिंगे आणि ते पार कचऱ्यासारखं मासच.